नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ज्ञ अमरसिंह लोमटे आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण ऊसाचं टनेज वाढवण्याकरता आवश्यक असणाऱ्या संजीवकाच्या तिसऱ्या फवारणीबद्दल माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता ऊसाचे टनेज वाढवण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही नम्र विनंती. शेतकरी मित्रांनो, आपण पाहतच असाल की पहिल्या दोन फवारणीमुळे आपल्या ऊसाची पाने हिरवीगार, लांबट, पसरट झालेली आहेत. तसेच पानांची लांबी रुंदी चांगल्या प्रकारे वाढलेली आहे. तसेच ऊसाचे पोंगे मजबूत व सशक्त झालेले आहेत. त्याचप्रमाणे बुडातून निघालेल्या कांड्या आकाराने मोठ्या, वजनदार व लांबट निघालेल्या आहेत. तसेच सर्व फुटवे जोमदारपणे वाढलेले आहेत. पानांवर चांगली काळोखी, टवटवीतपणा तसेच चमक देखील आलेली आहे. सर्व पाने निरोगी दिसत आहेत. पहिल्या दोन फवारणीचा उत्कृष्ट रिझल्ट मिळाल्यामुळे आपण आपल्या खोडवा ऊसामध्ये तिसऱ्या फवारणीचे आज नियोजन केलेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्या ऊसाचे टनेज वाढवण्यासाठी आजची फवारणी महत्त्वपूर्ण होणार आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही विनंती. हा माझ्या पाठीमागे तुम्हाला को शहाऐंशी झिरो बत्तीस वाणाचा खोडवा प्लॉट दिसत असेल. हा ऊस तुटल्यानंतर या खोडवा ऊसाला आपण संजीवकाची पहिली फवारणी तिसाव्या दिवशी व दुसरी फवारणी पंचेचाळीसव्या दिवशी घेतली होती. या आधीच्या दोन फवारणीचे व्हिडिओ जर आपण पाहिलेले नसतील तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन मधील लिंकवर क्लिक करून आपण पहिले दोन व्हिडिओ पाहू शकता.
तसेच या ऊसाला केलेल्या मेहनतीबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. खोडवा ऊस तुटल्यानंतर आपण बोंडावरील पाचट मजुरांच्या सहाय्याने बाजूला सारून त्या पाचटावर उपलब्ध पाणीसाठ्यानुसार ऊसाची मळी तसेच रासायनिक खताचा बेसल डोस दिलेला आहे. सरसकट पाचट ठेवण्याचा उद्देश हाच आहे की यावर्षी पाण्याचे भीषण टंचाई असून उन्हाची तीव्रता देखील जास्त आहे. पाचटामुळे पाण्याचे कमी प्रमाणात बाष्पीभवन होणार आहे. तसेच ओलावा टिकून राहिल्याने ऊसाची चांगली वाढ होणार आहे. या पद्धतीनं सर्व गोष्टी अनुकूलरित्या साधल्यामुळे आपण आपल्या खोडवा ऊसाच्या तिसऱ्या फवारणीचे नियोजन केलेले आहे. आज आपला ऊस पासष्ट दिवसांचा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या फवारणीमध्ये कोणकोणत्या औषधांचे कॉम्बिनेशन घेणार आहोत याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. यामध्ये आपण बारा एकसष्ट झिरो हे खत, त्याच पद्धतीनं चिलेटेड झिंक घेणार आहोत, मॅग्नेशियम सल्फेट हे खत घेणार आहोत, त्यासोबतच सिलिकॉन पावडर घेणार आहोत आणि यामध्ये सिक्स बी ए तसेच जी ए हे संजीवक घेणार आहोत. त्याच पद्धतीनं ह्युमिक अमिनो सीविड बेस असणारे टॉनिक घेणार आहोत व यामध्ये सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर देखील करणार आहोत. आता पाहूया प्रत्येक घटकाबद्दल सविस्तर माहिती. आजच्या फवारणीमध्ये बारा एकसष्ट खत घेण्याचा उद्देश हाच आहे की ऊस पिकाला सुरुवातीच्या काळात नत्र व स्फुरदाची जास्त गरज असते. शेतकरी मित्रांनो, आपणास माहीतच असेल की एक टन ऊसाच्या निर्मितीसाठी तीन ते चार किलो नत्राची आवश्यकता असते. नत्रामुळे ऊसातील हरितद्रव्याचे प्रमाण वाढते. तसेच ऊस पिकाच्या शाकीय वाढीसाठी नत्राची मोठ्या प्रमाणात गरज असते. तसेच बारा एकसष्ट झिरो या खतामध्ये एकसष्ट टक्के स्फुरद असल्यामुळे ऊसाला फुटव्यांची संख्या वाढते, तसेच मुळांची वाढ चांगल्या प्रमाणात होते. स्फुरदामुळे पिकांची रोगप्रतिकारशक्ती वाढते, तसेच पिकांमध्ये कणखरपणा देखील येतो. त्यामुळे आज आपण फवारणीमध्ये बारा एकसष्ट झिरो हे खत घेणार आहोत.
यानंतर आजच्या फवारणीमध्ये आपण घेणार आहोत चिलेटेड झिंक. झिंक घेण्याचा उद्देश हा आहे की ऊस हे एकदल वर्गातील पीक असून सर्व एकदल पिकांच्या वाढीसाठी झिंकची मोठ्या प्रमाणात गरज असते. झिंक वनस्पतीमध्ये ऑक्सिजनच्या निर्मितीसाठी गरजेचे असते. या ऑक्सिजन्समुळे पिकांच्या शेंड्याची वाढ जोमदार होण्यास मदत मिळते. झिंक पिकांमध्ये प्रथिनांच्या निर्मितीसाठी तसेच पिकांमध्ये स्टार्च तयार करणे व मुळांच्या वाढीसाठी गरजेचे असते. ऊसामधील हरित लवके व कर्बोदकांच्या निर्मितीसाठी झिंक या अन्नद्रव्याची गरज असते. झिंकमुळे पानांमध्ये हिरवेगारपणा व काळोखी टिकून राहते. तज्ज्ञांच्या मते ऊस पिकाला एकरी दहा ते वीस किलो झिंक सल्फेट देणे गरजेचे असते. तसेच आपण आजच्या फवारणीमध्ये मॅग्नेशियम सल्फेट हे खत घेणार आहोत. या खतामध्ये नऊ पूर्णांक सहा टक्के मॅग्नेशियम व बारा टक्के गंधक आहे. ऊस पिकामध्ये उत्पादन वाढीसाठी पानांना जास्त सूर्यप्रकाशाची गरज असते. या प्रकाश संश्लेषण क्रियेत मॅग्नेशियमची जास्त आवश्यकता असते. ऊसातील हरितद्रव्यांच्या निर्मितीसाठी मॅग्नेशियमची आवश्यकता असते. ऊस पिकात साखर निर्मितीसाठी मॅग्नेशियमची गरज असते. पिकातील फेरसच्या वापरासाठी देखील मॅग्नेशियमची आवश्यकता असते. मॅग्नेशियममुळे स्फुरदाची उपलब्धता वाढते. त्यामुळे आपण आजच्या फवारणीमध्ये मॅग्नेशियम सल्फेट हे खत घेतलेले आहे. तसेच या खतामध्ये गंधक असल्यामुळे गंधक प्रकाश संश्लेषण क्रियेत भाग घेऊन पानातील हरितद्रव्य वाढवण्यास मदत करते. तसेच पिकातील अमिनो आम्ल तयार करण्यासाठी गंधकाची आवश्यकता असते. ऊस पिकाला एकरी पंचवीस ते तीस किलो तज्ज्ञांच्या मते गंधकाची गरज असते. गंधक पिकासाठी भूसुधारक म्हणून काम करते. तसेच हे एक बुरशीनाशक म्हणून देखील काम करते. गंधकाचा ऊस पिकामध्ये योग्य पद्धतीने वापर केल्यास एकरी पाच ते सहा टनाने उत्पादन वाढते. हे आपल्या कृषी विद्यापीठाने संशोधनातून सिद्ध केलेले आहे. त्याचप्रमाणे आजच्या फवारणीमध्ये आपण सिलिकॉन पावडर घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपणास माहीतच आहे की यावर्षी पाण्याची तीव्र टंचाई आहे. त्याच पद्धतीने उन्हाचा कडाका देखील मोठ्या प्रमाणात आहे. सिलिकॉन पावडरची पिकावर फवारणी केल्यावर पानांमध्ये प्रकाश संश्लेषण चांगल्या प्रकारे होते. त्याच पद्धतीने पाने मोठी व पसरट होतात व पानांची जाडी देखील वाढते. त्यामुळे पाण्याचे पानांद्वारे कमी प्रमाणात बाष्पीभवन होते. सिलिकॉनमुळे पिकावर आलेला जैविक व अजैविक ताण देखील कमी होतो. सिलिकॉन हे वनस्पतीमध्ये एक प्रकारे अँटीस्ट्रेस म्हणून काम करते. सिलिकॉन फवारणीतून किंवा ड्रीपद्वारे झाडांना दिल्यावर झाडांची मुळे तसेच मुळांची टोके मजबूत होतात. त्यामुळे मुळे जमिनीत आरपार जाऊन जमिनीमधील उपलब्ध अन्नद्रव्यांचे चांगल्या प्रकारे शोषण करतात. त्यामुळे झाडांची चांगली वाढ होते व फुटवा देखील वाढतो. सिलिकॉन पावडरची ऊसावर फवारणी केल्यामुळे पानांवर सिलिकॉनचा पातळ थर तयार होतो. त्यामुळे पानांची जाडी वाढते व पाने रफ होतात. पाने रफ झाल्यामुळे पानांवर बुरशीचे बीजाणू सहजासहजी रुजत नाहीत. त्यामुळे पिकांचे रोगांपासून संरक्षण होते. त्याच पद्धतीनं पानांची पत्ती रफ झाल्यामुळे पिकांवर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव देखील कमी होतो. त्यामुळे आपण सिलिकॉनची निवड केलेली आहे. तज्ज्ञांच्या मते एकरी ऊस पिकाला पन्नास ते साठ किलो सिलिकॉन दोन टप्प्यात दिल्यास ऊसाचे टनेज एकरी चार ते सहा टनाने वाढते. हे विद्यापीठाने संशोधनाअर्थी सिद्ध केलेले आहे. त्यानंतर आपण आजच्या फवारणीमध्ये ह्युमिक अमिनो सीविड बेस असणारे टॉनिकचा वापर करणार आहोत. या फवारणीमध्ये या टॉनिकचा वापर केल्यामुळे यावर्षी असणारे उच्च तापमान तसेच पाण्याचा कमी जास्त प्रमाणात वापर यामुळे ऊस पिकावर आलेला ताण घालवण्यासाठी तसेच ऊसाची जोमदार वाढ होण्याकरता आपण ह्युमिक अमिनो सीविड कार्बोहायड्रेट तसेच व्हिटॅमिन व प्रोटीनचे कॉम्बिनेशन असणारे टॉनिकचा वापर केलेला आहे. तसेच आज आपण या फवारणीमध्ये सिक्स बी ए या संजीवकांचा वापर करणार आहोत. सिक्स बी ए प्रामुख्याने ऊसामध्ये फुटव्यांची संख्या वाढविण्यासाठी, त्याच पद्धतीने पानांची लांबी रुंदी वाढवण्यासाठी, त्याचप्रमाणे कांड्याची लांबी, जाडी व वजन वाढविण्यासाठी वापरले जाते. सिक्स बी ए प्रामुख्याने पिकातील पेशींचे विभाजन करण्यासाठी वापरले जाते. सिक्स बी एचा वापर केल्यानंतर पिकाला योग्य प्रमाणात संतुलित खत व्यवस्थापन करणे गरजेचे असते, जेणेकरून आपल्या ऊसाचे टनेज वाढवण्यास मदत. सिक्स बी ए हे संजीवक आपण फवारणीद्वारे तसेच ड्रीपद्वारे देऊ शकतो.
त्याच पद्धतीने आपण आजच्या फवारणीमध्ये जी ए या संजीवकाचा वापर करणार आहोत. जी ए हे एक नैसर्गिक संजीवक असून त्याचा वापर वनस्पतीमधील पेशींचे विभाजन करण्यासाठी व आकारमान वाढवण्यासाठी केला जातो. जी एची फवारणी केल्यामुळे ऊसाच्या पानांची लांबी रुंदी वाढते, तसेच ऊसाचे पोंगे मजबूत होतात. जी एमुळे कांड्यांची लांबी, रुंदी, जाडी व वजन वाढते. जी एचा वापर केल्यानंतर पिकाला संतुलित प्रमाणात अन्नद्रव्यांचा पुरवठा करणे गरजेचे असते, जेणेकरून आपल्या ऊसाचे टनेज वाढवण्यास मदत होईल. जी ए या संजीवकाचा वापर आपण फवारणीद्वारे तसेच ड्रीपद्वारे करू शकतो. त्याच पद्धतीनं आपण शेवटी या फवारणीमध्ये सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर करणार आहोत. आपणास माहीतच असेल की ऊसाची पाने उभट वाढत असल्यामुळे त्यावर औषध थांबत नाही. जर आपण फवारणीमध्ये सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर केला तर पानांमध्ये औषध चांगल्या प्रकारे शोषले जाईल. सिलिकॉन बेस स्टिकरचा वापर केल्यामुळे आपल्याला फवारणीचे कव्हरेज देखील चांगले मिळेल. त्यामुळे ऊस फवारणी करताना प्रत्येक वेळेस सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर करणे गरजेचे असते. शेतकरी मित्रांनो, प्रत्येकाची जमीन, ऊसाचे वाण, ऊसाचे वय तसेच माती परीक्षण रिपोर्ट वेगवेगळे असल्यामुळे खत, औषधे व संजीवकांचा वापर तज्ज्ञ व्यक्ती यांच्या सल्ल्यानेच करावा ही विनंती. ऊस शेतीविषयी नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ऊस शेतीविषयीची महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. ऊस पिकात संजीवकांचा वापर तसेच ऊस पिकाच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी आजच Sadguru Agro Services यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.